घर बांधण्यासाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांचे दालन Jyotirling tiles ceramics and traders, Sai Mandir Chowk, Kalamba. Mobile number आठ दोन तीन सात सहा दोन एक सहा दोन एक.
नमस्कार, Kolhapur Breaking मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेचे शिलेदार हा कार्यक्रम आपण सुरू केला आहे. यामध्ये आपण इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत असतो. आज मी प्रभाग क्रमांक वीस मध्ये आलो आहे. प्रभाग क्रमांक वीस मध्ये आपला अभि हक्काचा अभि हे वाक्य ज्याने घराघरात पोहोचवलं आणि त्या वाक्याला अनुसरून आपली सामाजिक वाटचाल अविरतपणे अखंडितपणे सुरू ठेवली आहे, असे अभिजीत खतकर यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. नमस्कार अभिजीत. अभि, तुम्ही आतापर्यंत अनेक समस्यांना तोंड देत, अनेक अडीअडचणीवर मात करत एक सामाजिक कार्यकर्ता, एक होतकरू कार्यकर्ता म्हणून तुम्ही आपली वेगळी इमेज ह्या प्रभागामध्ये तयार केलेली आहे. तर अनेक सामाजिक उपक्रमाचा मी साक्षीदार आहे, कारण मी बरेचसे तुमच्या न्यूज कव्हर केलेले आहेत. तर मला तुमचे सामाजिक उपक्रम माहीत आहेत, मात्र आपल्या प्रेक्षकांना आणि ह्या प्रभागातील नागरिकांना देखील ते सामाजिक उपक्रम तुम्ही काय राबवलेत हे अवगत व्हावं, त्यासाठी काय काय म्हणजे मुख्य सामाजिक उपक्रम तुम्ही काय राबवलेत हे सांगा.
सर्वात महत्वाचं म्हणजे कोरोना काळ.
हो,
कोरोना काळ असं होतं की त्यावेळेला सामाजिक कार्यकर्ते शोधावं लागत होते आणि प्रत्येक व्यक्ती जीवाची धडपड करत होता.
हो.
मला कोणतर मदतीला आला पाहिजे, माझ्या कोणतर मदतीला धावला पाहिजे, ही प्रत्येकाची अपेक्षा होती. त्यामध्ये अनेक लोकांना वाटत होतं की जो माझी जीवाची पर्वा न करता आला पाहिजे, त्यातील एक मी कार्यकर्ता होतो.
हो.
मी असेल, माझी टीम असेल, जीवाची पर्वा न करता आमची जी अँब्युलन्स आहे आम्ही ती मोफत केली होती. ज्यांना ज्यांना कोरोना डिटेक्ट झाला, एच आर सी टी ज्यांचा जास्त झालाय त्यांना आम्ही तिथून घरातून घ्यायचो आणि दवाखान्यात नेऊन ऍडमिट करायचो. अनेक पेशंट असे असायचे की दवाखान्यात मला घेतील का नाही, दवाखाना उपलब्ध होईल का नाही, त्या त्या लोकांना आम्ही अँब्युलन्सच्या माध्यमातून किंवा या सामाजिक कार्याच्या माध्यमातून कोविड सेंटरमध्ये ऍडमिट करत होतो. अनेक दवाखाने आम्ही किंवा कोविड सेंटरना माझ्या माध्यमातून आम्ही आम्हाला एक दोन तीन बेड आमची राखीव ठेवली होती की बाबा आमच्या प्रभागासाठी ते राखीव असावेत. कोविड सेंटर आता शारंग देशमुख साहेबांनी मैत्रांगणमध्ये होता, आमचे मित्र संताजी घोरपडे यांनी सायबरला कोविड सेंटर केलं होतं, किंवा सीपीआर असेल, बाकीच्या गोष्टी असेल.
डिओटी असेल, अशा ठिकाणी आम्ही प्रभागातील लोकांचा प्राण वाचवण्यासाठी अहोरात्र आम्ही म्हणजे जीवाची पर्वा न करता, मी असेल, माझी टीम असेल, कारण किंवा मी म्हणून कुठलं काम होत नाही.
बरं.
ज्या वेळेला आम्ही सगळी टीम म्हणून ज्या वेळेला काम करतो त्यावेळेलाच ते सत्कर्मी लागते किंवा मार्गी लागते.
बरं. काम.
त्यावेळेला मी असेल, माझी टीम असेल, ज्यांनी सुद्धा माझ्यासाठी जीवाची पर्वा नाही केली आणि ते सुद्धा माझ्या बरोबर खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत ते काम करत होते. आणि अशामुळे आम्ही लोकांच्यापर्यंत आमच्या प्रभागातील किंवा ज्यांचा आम्हाला कॉल येईल त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला होता. त्यांचा कशा पद्धतीनं जीव वाचेल याची भूमिका आमची होती त्या काळात.
ते कोरोनाचं झालं. तर तुम्ही वेगवेगळे उपक्रम चालू केले, म्हणजे लाईफ केअर लॅब चालू केली, त्याबद्दल थोडीशी माहिती थोडक्यात सांगा.
हा, काय झालं, गेली दहा पंधरा वर्ष या प्रभागामध्ये सामाजिक कार्य करत असताना वेगवेगळ्या पावसाळा झाला की उन्हाळा चालू व्हायच्या वेळेला अनेक रोगराई पसरते आणि त्यावेळेला अनेक वेळा आमच्या प्रभागातील एक प्रथमेश दत्तोबा शिंदेनगरमधील भाट काकींचं त्या डेंग्यूमुळे निधन झालं.
हं. हं.
मग मी अनेक वेळा बघत होतो की बाबा डेंग्यूची साथ दरवर्षीच येते किंवा दोन चार महिन्यातून येते, त्यावेळेला डॉक्टर आणि लॅबवाले यांचं संगनमतानं पैसे मिळवायचा धंदा सुरू असायचा.
हं. हो.
मग हे मला दिसत होतं, पण त्याच्यावर आपण काय केलं पाहिजे. माझा एक कार्यकर्ता होता, कार्यकर्ता आहे ओंकार भाट म्हणून, त्यांना मला ही लॅबची संकल्पना सांगितली.
हं.
कुठल्याही विचार न करता आम्ही लॅब सुरू केली. ओंकारला किंवा जी बाकीची टीम होती त्यांना ती जबाबदारी दिली आणि पन्नास टक्के मध्ये लोकांना लॅबचं किंवा सगळ्या रक्त लघवीचं टेस्टची पन्नास टक्के मध्ये सुविधा उपलब्ध करून दिली.
हं.
त्यामुळं आता गेली तीन चार वर्षात हजारो पेशंट लोकांचे लाखो रुपये वाचले.
हो.
म्हणजे आपल्याला काय करायचं होतं, त्यात ही एक रुपये आम्ही मिळवत नाही.
हं.
फक्त आमचा हेतू काय की लोकांची, आपल्या सर्वसामान्य लोकांची फसवणूक होणे आणि त्यातून आपलं पुन्हा फुलाची आपण मदत झाली पाहिजे, हाच आमचा हेतू होता.
पहिली निवडणूक मी तुमची, तुम्ही ज्यावेळी निवडणुकीच्या रिंगणात उतरला महापालिकेच्या आणि पहिली निवडणूक तुम्ही लढवली, तुमच्या मातोश्रींनी लढवली, खरं त्याचं सगळं नेतृत्व तुम्ही केलं, प्रचाराची धुरा तुम्ही सांभाळली होती.
बरोबर.
अगदी थोडक्या मतात तुम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं. या प्रभागाचा एक म्हणजे दुखणं म्हणावं लागेल, तिथं स्थानिक उमेदवार मिळत नाही, याच्या मागचं काय कारण असू शकते?
आता तुम्ही विशेष काढलाय तर बोलूनच टाकतो. दोन हजार पंधराला महिला वॉर्ड झाला आणि वॉर्ड झाल्यानंतर मी माझ्या आईला उभा केलं.
हं.
आजल्या दिवशीपर्यंत काँग्रेस तिकीट फायनल होतं,
हं.
पण अशी काही सूत्र हल्लीत की अभि खतकर सोडून कुणालाही तिकीट द्या, त्यामुळं नेत्यांनी माझं तिकीट कट करून दुसऱ्याला तिकीट दिलं.
हं. हं.
मग मी ते आणि माझ्या सोबतची जी मित्रमंडळी असतील, नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वच टीम गेली पाच दहा वर्ष माझ्यासोबत राबत होती, पाच वर्ष तरी राबत होती. ती म्हणली की बाबा आपण थांबायचं नाही. मग मी शिवसेनेच्या तिकीटावर उभारलो.
हं.
शिवसेनेच्या तिकीटावर उभारल्यानंतर जे नेत्यांनी काय कसं असतं, या नेते मंडळींच्यावर सर्वसामान्य नेते कार्यकर्त्यांनी विश्वासच ठेवायला नको, पहिलं माझं मत.
हं.
कारण की सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विचारच करत नाही आणि मग आपल्या सोयीचा कोण नेता आहे, आपल्या सोयीचं कसं राजकारण हाताळता येईल, या पद्धतीनं गेली पंधरा वीस वर्ष आमच्या प्रभागावरती एक काळं सावट म्हणा त्या पद्धतीने नाही.
हं.
कारण की इलेक्शन आले की या प्रभागातील जे कार्यकर्ते त्या नेत्यांसाठी काम दहा पंधरा वर्ष करत आलेले आहेत त्यांना विचारातच घेतलं जात नाही आणि मग या प्रभागावर बाहेरचा आयात उमेदवार ते नेता चालून ठेवतोय.
हं. हं.
ही सर्वसामान्य लोकांची चूक नाही, ही माझ्या माझ्या मते ही नेत्यांची चूक आहे.
हं.
पण ह्या वेळी तसं होणार नाही. ही गेल्या दहा पंधरा वर्षा दहा वर्षात आम्ही हे सगळं चित्र बदलून टाकले.
हं.
कामाच्या माध्यमातून असेल, लोकांच्या प्रत्येक अडीअडचणीच्या वेळेला आम्ही उपलब्ध आहे. त्यामुळं ही इलेक्शन सर्वसामान्य लोकांनी हातात घेतली. त्यामुळं कसं असायचं, याच्या आधी नेते उमेदवार ठरवायचे, पण आता सर्वसामान्य नागरिकांनी उमेदवार ठरवलाय असं म्हणण्यात काय वावगं ठरणार नाही.
वाह! आता तुम्ही ह्या प्रभागात आहे, तर अ, या प्रभागा आता पहिला हा एकोणऐंशी प्रभाग, तर या एकोणऐंशी प्रभागामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीनं काम केले, तुमचं नेटवर्क चांगलं आहे या प्रभागामध्ये. मात्र आता या प्रभागाबरोबर बाहेरचे चार प्रभाग ह्या प्रभागाला जोडले गेले, त्यामुळे मोठा प्रभाग झालेला आहे, पाच प्रभागांचा मिळून.
बरोबर.
तर या प्रभागातील मुख्य समस्या काय वाटतात तुम्हाला?
हा प्रभाग शेवटचा प्रभाग क्रमांक वीस.
हं.
प्रभाग क्रमांक वीस म्हणजे शहराचं शेवटचं टोक, भौगोलिकदृष्ट्या मोठा असणारा भाग आणि उपनगराचा भाग.
टोक.
क्लिअर सांगायचं झालं तर ह्या प्रभागात विकासापासून वंचित ही पाचही प्रभाग म्हणलं म्हणला तर काय वावगं ठरणार नाही. कारण की उपनगराचं शेवटचं टोक असल्यामुळे कधीही नेत्याचं सुद्धा त्या पद्धतीत लक्ष नसायचं आणि भौगोलिकदृष्ट्या मोठा प्रभाग मोठा प्रभाग असल्यामुळे त्या पद्धतीनं फंडाशी सुद्धा अडचण असायची आणि त्या पद्धतीनं कामच विकास कामं होत होत नसायचे. पण आता तसं होणार नाही. आता सर्वच प्रभागातील कार्यकर्ते सक्षम आहेत. सगळेच कार्यकर्ते, आता माझंच विचारात घेतला तर मी शिवसेनेतून येणारी निवडणूक लढवणार आहे. पालकमंत्री आंबेडकर साहेब असतील, आमदार राजेश क्षीरसागर असतील आणि आमचे गटनेते शारंगधर देशमुख साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढतोय. आणि ही तिन्ही नेते सक्षम आहेत. सक्षम का तर महायुतीचं सरकार आहे.
आणि पालकमंत्री आंबेडकर साहेब. ज्या वेळेला वाढपी लग्नात आपला असतो तेव्हा चार पुढं जास्त वाढली जाते, त्याच पद्धतीनं वाढपी आपला आहे. पालकमंत्र्यांच्या हातात फंडिंग फंड्सची प्रोव्हाइड करण्याची सर्व जबाबदारी असते आणि खरोखर त्यांचं माझ्यावर प्रेम आहे. खरो त्यामुळं या प्रभाग पाच प्रभागाचं येणाऱ्या काळात चित्र बदललेलं तुम्हाला दिसेल.
आता हा पाच प्रभाग तुम्ही म्हणला, आता तिकडच्या साईडला गेला साने गुरुजी वसाहत वगैरे, तर तिकडं शारंगधर देशमुख साहेबांची यंत्रणा स्ट्रॉंग आहे.
बरोबर.
ह्या ह्या भागात तुमची यंत्रणा स्ट्रॉंग आहे, तरी देखील आता इतर प्रभागामध्ये आता मोठा आहे, पाच प्रभागांचा मिळून झालेला आहे, तुमची संपर्क यंत्रणा तुम्ही कशी राबवली आहे?
आता प्रभाग क्रमांक वीस हा पाच मतदारसंघाचा म्हणजे कोणत्या कोणत्या? प्रभाग क्रमांक एकोणऐंशी सुर्वेनगर, प्रभाग क्रमांक शहात्तर साळोखेनगर, प्रभाग क्रमांक पंच्याहत्तर तुळजाभवानी, प्रभाग क्रमांक एक्क्याऐंशी क्रांतिसिंह नाना जीवबा नाना पार्क, प्रभाग क्रमांक ऐंशी कन्हेरकर नगर, अशा पाच प्रभागाचा हा वॉर्ड आहे.
बरोबर.
माझंच बोलायचं झालं तर मी पंधरा दहा पंधरा वर्ष, आता ही सोळा वर्ष सोळा वर्ष ह्या सामाजिक कार्यात आहे. मंडळाच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या माध्यमातून असेल, वाढदिवस असेल, वेगवेगळ्या जिथं जिथं सुखा दुःखाचं गोष्ट आहे त्यावेळी आम्ही ह्या बाउंड्र्या कधी बघत बसलो नाही.
बरोबर.
जसं बाउंड्र्या बघून काम करणाऱ्याला ही अडचण आहे, माझ्यासारखा कार्यकर्ता ह्या पाच बाउंड्र्या कधीही बघितल्या नाही.
होय.
पहिल्यापासून शाळेच्या माध्यमातून असेल, पहिल्या लहान असल्यापासून मला तालीम मंडळ हा माझी आवड आहे.
बरोबर.
त्यामुळं या पाच प्रभागात माझ्या शाळेचे मित्र असतील, कॉलेजचे मित्र असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातील सर्वच आमचे माझे मार्गदर्शक असतील, यांच्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेलो आहे. माझी साहेब सांगायचं झालं तर माझ्यावर प्रेम करणारे लोक एवढे आहेत की आजपर्यंत मला कुठलीही अडचण या पाच प्रभागात, आता दोन महिने झालं आम्ही जसं हे पाच प्रभागाचं झालंय प्रभाग, त्या वेळेला माझ्यापेक्षा माझ्या पुढं चार पाय माझे मार्गदर्शक सगळेजण काम करायला लागले.
हो. हो.
पाचही प्रभागामध्ये कुठेही अडचण नाही. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर आमचे नेते प्रकाश आंबेडकर साहेब आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री, राधानगरी भुदरगडचे ते आमदार आहेत आणि या पाच प्रभागामध्ये राधानगरी भुदरगड वाल्यांचंच वर्चस्व आहे. सर्व राधानगरी भुदरगडमधील लोक या पाच प्रभागामध्ये राहिले, त्यामुळं ह्या पाच प्रभागाची बांधणी गेली पंधरा वीस वर्ष आंबेडकरांच्या प्रचाराच्या माध्यमातून मी करत आलो आणि त्यामुळे मला काय वाटत नाही मला कुठली अडचण येईल.
हो. वा. आता तुम्ही सांगितले की सोळा वर्ष तुम्ही सामाजिक कार्यात आहात.
बरोबर.
या सोळा वर्षाच्या वाटचालीमध्ये तुम्हाला कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं, कोणाकोणाचं सहकार्य लाभलं?
माझ्यासोबत आजपर्यंत काम करत असलेल्या प्रत्येकाचंच मार्गदर्शन, मार्गदर्शनाशिवाय कुठली गोष्ट घडत नाही. आजपर्यंत या प्रभागामध्ये काम करत असताना सांगायचं झालं तर प्रत्येक नागरिकाचंच मार्गदर्शन आणि नेते म्हणले तर शारंगधर देशमुख साहेब असतील, आंबेडकर आंबेडकर साहेब असतील, आमचे मार्गदर्शक अर्जुन आंबेडकर साहेब सर असतील किंवा राजेश क्षीरसागर साहेब असतील, यांचं मार्गदर्शन प्रत्येक वेळेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लाभलं आणि त्यामुळे आजपर्यंतचा मार्ग कुठेही तटला नाही.
हो.
प्रत्येक वेळेला व्यवस्थित लोकांची सेवा करण्यात मला अडचणी आल्या नाहीत. यांच्या माध्यमातून आजपर्यंत मी कामं करत आलो.
आतापर्यंतच्या सामाजिक कार्याची पोचपावती म्हणून तुम्हाला नगरसेवक म्हणून महापालिकेत इथल्या नागरिकांनी पाठवलं, तर रस्ते, लाईट, गटर, पाणी ह्या मूलभूत सुविधा आहेत, हे रुटीन काम झालं.
बरोबर.
याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे नवीन ह्या प्रभागासाठी कुठला नवीन संकल्प आहे का किंवा एखादा प्रोजेक्ट आहे का?
निवडणूक झाल्यानंतरच असं नाही, पण पहिल्यापासूनच या प्रभागामध्ये तुम्ही जसं साहेब म्हणताय तसं गटर, स्लाइड, पाणी ह्या गोष्टी फार मूलभूत आहेत आणि त्या वेळोवेळी आम्ही या नेत्यांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत आलो. इथून पुढे सुद्धा सोडवील, पण त्यापेक्षा वेगळी संकल्पना आता आरोग्यमंत्री, पालकमंत्री यांच्या माध्यमातून इलेक्शन झाल्यानंतरच नाही, पण आताच मी डायग्नोस्टिक सेंटर सुर्वेनगरमध्ये मंजूर केले.
वा.
म्हणजे का या उपनगरातून किंवा खेडोपाड्यातून इथून सीपीआरला जाऊन पाच सहा पाच सहा चार पाच तास ताटकळत लाईन मध्ये बसण्यापेक्षा तर या प्रभागामध्ये आमच्या सुर्वेनगरच्या प्रथमेश गणेश मंदिरमध्ये एक अडीच हजारचा हॉल आहे, त्यामध्ये मी डायग्नोस्टिक सेंटर डायग्नोस्टिक सेंटर असेल किंवा डायलिसिस सेंटर असेल, डायग्नोस्टिक सेंटर माझं आहेच, पण डायलिसिस, मोफत डायलिसिस
वा.
सीपीआरच्या बरोबरीचं डायग्नोस्टिक सेंटर आता मी या माझ्या प्रभागामध्ये आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या फंडातून त्यांनी मला मंजूर करून दिलेला आहे.
वा.
लवकरच त्याचं उद्घाटन ह्या पंधरा वीस दिवसात किंवा या महिनाभरात होईल.
वा.
मंजुरी मिळाल्या. त्यानंतर माझी संकल्पना आहे की या प्रभागामध्ये प्रशस्त असा मोठा दवाखाना, त्याचा मी पाठपुरावा करायला लागलोय. पन्नास बेडचा दवाखाना या प्रभागामध्ये आंबेडकरांच्या साहेबांच्या माध्यमातून मी सुरू करतोय लवकरात लवकर. ते सुद्धा कागदोपत्राचे किंवा बाकीचे सगळे पाठपुरावा चालू आहे, तो सुद्धा लवकरात लवकर होईल. त्याच पद्धतीने या प्रभागामध्ये महिलांसाठी योगा वर्ग असतील, या प्रभागामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असेल, या प्रभागामध्ये लहान मुलांसाठी बालसंस्कार केंद्र असतील, या प्रभागामध्ये प्रशस्त अशी जिम असेल, या प्रभागामध्ये स्केटिंग ग्राउंड असेल, या प्रभागामध्ये सांगायचं झालं तर तायकोंदो सेंटर असेल, की तिथं एका छताखाली या सगळ्या गेम्स होतील. त्यासाठी ते सुद्धा माझा पाठपुरावा सुरू आहे की हॉल, एका एक मोठाच्या मोठा प्रशस्त स्टेडियम आणि त्यामध्ये हे सगळे बॅडमिंटन कोर्ट असेल सगळे, ते लवकरात लवकर माझा ते सुद्धा येणाऱ्या काळात पाठपुरावा करून संकल्पना माझी आहे.
वा. अभी आता बोलताना तुम्ही दोन तीन वेळा पालकमंत्री साहेबांचा आता उल्लेख केला, तर पालकमंत्री साहेबांचा आणि तुमचे अतिशय जवळचे संबंध आहेत, या सगळ्या प्रभागातील नागरिकांना ते अवगत आहेत. तर त्यांच्या माध्यमातून काही तुम्ही फंड आणण्याचा किंवा निधी आणण्याचा प्रयत्न केला आहात का?
आता साहेब, आम्ही शिवसेना शिंदे गटामध्ये आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली काम करतो. पालकमंत्र्यांच्याकडे मागणी केली, आम्ही सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी मागणी केली, त्यावेळी आम्हाला कोल्हापूर महानगरपालिकेसाठी सत्तावीस कोटी रुपये उपनगरसाठी आम्हाला मंजूर करून पालकमंत्र्यांनी दिले.
वा.
त्यामधील प्रभाग क्रमांक वीस साठी पाच कोटी रुपये फंड मला पालकमंत्री साहेबांनी दिला. त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सगळेच आता ह्या परिस्थिती प्रभाग क्रमांक वीस ची तुम्ही रस्त्याची बघताय, प्रभाग क्रमांक वीस चे येणाऱ्या काळात सगळेच रस्ते गटर्स झाले, तुम्हाला बऱ्यापैकी मेन मेन गटर्स रस्ते तरी झालेले दिसते.
हो.
आजपर्यंत या प्रभागाची दयनीय अशी अवस्था सांगू म्हणूया, कारण की आम्ही या उपनगरात राहत असताना खेड्यात राहतोय की शहरात राहतोय आम्हाला सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न पडला. आता पालकमंत्री आंबेडकर साहेब आहेत, विकासाचा अजेंडा आहे. आता तुम्ही कोल्हापूर महानगरपालिकेत आजपर्यंत पालकमंत्र्यांनी कुठल्याही पालकमंत्र्यांनी कधीही विकासासाठी मीटिंग्स घेतलेल्या कधीही पाहिल्या नसतील. एक विकासाचा अजेंडा घेऊन जाणारा आमचे पालकमंत्री आहेत. खरोखर अशा पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली काम करताना मी असेल किंवा माझे सर्व सहकारी असतील किंवा सर्वच महायुतीचे सर्वच घटक असतील, खरोखर आम्हाला सुद्धा आनंद होतो की असा पालकमंत्री आम्हाला लाभला आणि एक विजन घेऊन जाणारं नेतृत्व आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सुद्धा ताकदीनं शक्तीनं काम करण्याची नवीन दिशा आणि आशा या निमित्तानं उपलब्ध झाली की आंबेडकर साहेब पालकमंत्री झाले. त्यामुळं दहा हत्तीचं बळ आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आलं आणि त्यामुळे या प्रभागामध्ये येणारी विकासाची मॉडेल तुम्हाला येणाऱ्या काळात दिसेल. फक्त रस्ते गटर्स नाही तर शहरात जे जे ते उपनगरात ते ते ही संकल्पना आमची असेल.
वा.
रंकाळ्यावर इथून माग उपनगरातील आजी आजोबा आपल्या नातवाला खेळायला घेऊन रंकाळ्यावर जात असायचे, पण आता उपनगरातील रंकाळ्यावर जाणार नाही, तर आमच्याच प्रभागामध्ये त्याच पद्धतीचा रंकाळ्यासारखा बाग बगीचा आमच्या प्रभागामध्ये होईल. एवढे यांनी तुमच्या माध्यमातून आमच्या सर्व प्रभागातील नागरिकांना या निमित्तानं मला आशा पल्लवित करायची की येणाऱ्या काळात आपल्या लहान मुलांना घेऊन जायला लागणार नाही, इथंच आपल्या घराशेजारीच मोठ्याच्या मोठं उद्यान होईल. अमल महाडिकांचं सुद्धा नेतृत्व चांगलं आहे की ते सुद्धा हरवणारे नेतृत्व आहे, संयमी नेतृत्व आहे. ते सुद्धा आमच्यासारख्या कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम महायुतीच्या महायुतीच्या माध्यमातून करतात. ते सुद्धा आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना या प्रभागामध्ये कशा पद्धतीनं जायचं, महायुती म्हणून पालकमंत्री असतील, अमल महाडिक साहेब, आमदार अमल महाडिक साहेब असतील, आम्हाला वेळोवेळी सगळ्यांना पाठपुरावा किंवा मार्गदर्शन करत आलेले आहे.
म्हणजे अतिशय चांगलं नियोजन पुढचं आहे तुमचं.
येस,
अभिजीतजी, थोड्या अं, घाई गडबडीत तुम्ही आम्हाला तुमचा वेळ दिला, आमच्याशी मनमोकळ्या अशा गप्पा मारल्या. आतापर्यंत तुम्ही जे सा- सामाजिक कार्य केले त्याच्याशी आम्ही अं, जेवढं काय तुम्हाला सहकार्य करता आलंय ते केलेलंच आहे. इथून पुढच्या देखील वाटचालीस माझ्या चॅनलच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद.
thank you Saheb.